पाचोरा शहरातील बी एस एफ जवान चेतन हजारे यांचे मिझोराम, मेघालय येथे कर्तव्यावर असताना हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने दुर्दैवी निधन झाले. त्यांच्यावर पाचोरा येथे अश्रुनयनांनी निरोप देण्यात आला. यावेळी काळीज पिळवटून टाकणारे आई वडील, पत्नी, बहीण व मुलांचे दृश्य पाहून उपस्थितांचेही डोळे पाणावले. पाचोरा शहरातील देशमुखवाडी येथील रहिवासी चेतन प्रकाश हजारे यांना लहानपणापासूनच देशसेवा करायची जिद्द होती. अथक परिश्रम व मेहनतीच्या जोरावर या जिद्दीला सार्थक ठरवत अखेर चेतन हजारे यांना यश आले व ते राजस्थान येथे सन दोन हजार चौदामध्ये बी एस एफमध्ये सेवा देण्यासाठी सज्ज झाले. कालांतराने विवाह होऊन दोन मुलांना सोबत घेऊन ते सद्यस्थितीत कर्तव्यावर असलेल्या मिझोराम राज्यातील मेघालय येथील एस झेल वाय एल सेक्टरमध्ये वास्तव्यास होते. परंतु नियमित श्री स्वामी समर्थ महाराजांचा सेवेकरी असलेला चेतन याच्यावर काळाने घाला घातला. शनिवार दिनांक पंधरा जून रोजी साडे अकरा वाजता चेतन हजारे यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आल्याने क्षणात होत्याचे नव्हते झाले व चेतन हजारे यांचे दुःखद निधन झाले. ही बातमी पाचोरा शहरात पोहोचताच एकच शोककळा पसरली. अतिशय प्रेमळ व मितभाषी चेतन हजारे हा आपल्यात नाही हे कळताच त्यांचे आई वडील, बहीण यांनी एकच टाहो फोडला. ही बातमी वाऱ्यासारखी पसरताच अवघ्या एकोणतीस वर्षीय चेतन यास हृदयविकाराचा झटका येऊन निधन होणे ही मनाला चटका लावून देणारी घटना असल्याचे बोलले जात होते. दरम्यान चेतन हजारे यांचे पार्थिव इंदोरमार्गे सोमवारी सतरा जून रोजी सकाळी आठ वाजता पाचोरा शहरातील देशमुखवाडी येथे आणण्यात आले. चेतन हजारे यांचे पार्थिव घरी आल्यानंतर आई, वडील, पत्नी व बहीण यांचा आक्रोश बघून उपस्थितांचेही डोळे पाणावले. अखेर अश्रुनयनांनी चेतन हजारे यांना उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय येरुळे, आमदार किशोर पाटील, माजी आमदार दिलीप वाघ, भाजपाचे तालुकाध्यक्ष अमोल शिंदे, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष सो सचिन सोमवंशी, उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या नेत्या वैशाली सूर्यवंशी यांनी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी गावकऱ्यांचा मोठा जनसमुदाय उपस्थित असल्याचे दिसून आले.